नमस्कार, मी सौ रश्मी संदीप कुळकर्णी, हिंगणघाट. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश भाऊ नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण या स्पर्धेकरता मी माझी कविता सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आहे तेच समर्पण मानाचे. विद्येसाठी झिजवुनी काया, माप स्वीकारू ज्ञानाचे. महाज्ञान अंतरी चिंतणे, एक समर्पण मानाचे. दातृत्वाचे तेज विलक्षण, मोल न व्हावे त्यागाचे. देता देता हस्तदान करी, एक समर्पण मानाचे. कर्मयोग निष्काम निकोपे, आचरण ते कर्तव्याचे. हरवून या अस्तित्व रमावे, एक समर्पण मानाचे. संसारातील एक रूपता, रंगढंग आभासाचे. तनाहुनी मन एकच व्हावे, एक समर्पण मानाचे. श्रद्धा भक्ती लेऊनी घ्यावे, तरंग व्हावे मीरेचे. प्रीती भावे द्वैत न उरणे, एक समर्पण मानाचे. क्षणमोत्यांचे टिपूनी राजस, क्षणमोत्यांचे टिपूनी राजस, जीवन जगणे हंसाचे. विलीनता परी समचरणाशी, तेच समर्पण मानाचे, तेच समर्पण मानाचे, तेच समर्पण मानाचे. धन्यवाद.